रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
आपण आता या खोडद गावातील एका अशा ठिकाणी आलो, कारण आपण चौका चौकात जाऊन लोकांचं जनकौल, लोकांची मतं काय आहेत हे आपण पाहण्याचा प्रयत्न करतोच आहे. पण त्याच्याही पलीकडं आपल्या भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देश असल्यामुळं आपण शेतकऱ्यांचं जनमत हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण या जिल्हा परिषद आपला जो बोरी खोडद गट आहे त्या खोडद गावामध्ये आपण या ठिकाणी गाडाची वाडी आहे, त्याच ठिकाणी एका शेतकऱ्यांचं मनोगत घेण्याकरता आपण या ठिकाणी शेतामध्ये आलेलो आहोत.
ती नाही.
बघूयात आपण शेतांचं शेतामध्ये जाऊन सुद्धा या शेतकऱ्यांचं काय जनमत आहे, काय आहे, ते इथे शेती काम करतायत, त्यांना विचारूयात. नमस्कार दादा, काय नाव काय?
नमस्कार नमस्कार. शिवाजी पोखर.
अं, शिवाजी पोखरकर.
शिवाजी पोखर.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत बाबा, सध्या वातावरण हे आहे, शेतात काय माल आहे, काय चाललंय सध्या?
हम्म. शेतात हे काय कांदा आहे आता, ऊस आहे आणि मिरची लावलेली.
मिरचीला शेतमालाला बाजारभाव वगैरे मिळतोय का नाही काय?
हम्म. नाही ना, आम्ही मी पिकवतो मग चांगला, पण बाजारभाव नाही मिळ- मिळत ना. पिकवायचं आमच्या हातात आहे, पण बाजार नाही ना हातात.
मग आता आपण तर भारत हा कृषीप्रधान देश आहे, देशाचा राजा कृषी,
आहे नावाला कृषी प्रधान नाही, बाकी काही.
शेतकरी राजा.
शेतकरी राजा आहे, पण तो शेतकरी भिकारी. असं काही खरं नाही, कारण शेतमाल आम्ही मग चांगला पिकवतो, एकरी चारशे पिशवी कांदा काढतो, पण बाजाराचा आपल्या हातात नसल्यामुळे जरा प्रॉब्लेम आहे.
बर,
आणि एकतर खतांच्या औषधाची किमती फार भयानक वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे उत्पादन खर्च इतका भयंकर झालेला आहे. त्या पटीत उत्पादन खर्च वाढल्यामुळं अं, नफा कमी भेटतो ना, असा विषय आहे.
असं आहे.
हम्म.
मग आ- ऊस ऊस नाही का तुमचा?
ऊस पण आहे, ऊसाला आहे हमी भाव, तरी पण ऊस पण परवडत नाही पहिल्यासारखं. ऊस एवढा आता तितकंसं टनेज निघत नाही, खर्च त्याचे पण वाढलेले आहेत, खता औषधाच्या किमती वाढल्या आहेत, मजुऱ्या वाढलेल्या आहेत, त्याच्यामुळे ऊसाचं एवढं काही तितकंसं परवडत नाही. पण हमी भाव असल्यामुळे थोडं बरं राहतं ऊसाचं. आणि एकतर ऊसाचे दीड वर्षांनी पैसे भेटतात, शेतकऱ्यांनी काय करायचं?
हा,
कोण थांबत नाही ना, दुकानदार थांबत नाही, किराणा मालावाला थांबत नाही, काय नाही. आणि पगारदार नोकर नोकरदार वर्गासारखं नाही ना आमचं, कधीतरी दीड वर्षातून पैसे भेटणार, मग त्याच्यावर चालवायचे सगळ्या गोष्टी. कर्ज हे वाढत जातं शेतकऱ्यांवर.
मग मला असा प्रश्न विचारायचा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, या रणधुमाळीमध्ये आता तुम्ही शेतकरी शेतात काम करताय, पण एक अं, जनमत म्हणून तुम्हाला कसं वाटतं बस सध्या काय वातावरण, काय कोणाची हवा वाटते, जसं काय असं?
हम्म. आता सध्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे दोन उमेदवार आहेत. तिसरा आता समजा पांडुरंग पवारची सुनबाई आहे, त्यांनी आज नाही माघार गेली, तिरंगी लढत होऊ शकते या मतदारसंघामध्ये.
हां
आणि तसं जर पाहिलं तर हा मतदारसंघ जो ब खोडद बोरी मतदारसंघ आहे गट, हा गट तसा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि इथं शिवसेनाला मानणारा सर्वसामान्य वर्ग मोठा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे फक्त नेते मंडळी दिसतात, बाकी सर्वसामान्य जनता ही सेनेच्या पाठीमागे, सेनेच्या म्हणजे विशेष करून माऊलीच्या पाठीमागे असा विषय.
बर हं. बर
जेवढं जेवढं माऊली शेठ खंडागळे किंवा पांडुरंग पवार यांची नावं चर्चेत आहेत तेवढं वैभव शेठ काळ्यांचं नाव काही चर्चेत दिसत नाही.
हां हां
सर्वसामान्य लोकांपर्यंत ते काही पोहोचलेले नाहीत आणि मी त्यांना स्वतः अजून तसं पाहिलेलं नाही प्रत्यक्षात.
बर हां हां
आणि माऊली शेठचं कसं आहे, माऊली शेठनी भरपूर या जनसामान्यांमध्ये कामं केलेली आहेत ते आणि जनसामान्यांमधलाच माणूस असल्यामुळं माऊलीच्या पाठीमागं सर्वसामान्य लोक उभी राहतील आहेच.
बर बर मग अं, माऊली शेठ खंडागळेंचं तुम्ही एवढं कौतुक करताय, पण माऊली शेठ खंडागळेने असं नेमकं काय काम केले बा तुमच्यासाठी? काय एखादी मदत वगैरे केली का काय?
कौतुकाचा विषय नाही त्यांचा, पण ते सर्वसामान्य लोकांमध्ये राहून त्यांचे सुख दुःखात सक्रिय सहभाग घेतात ते आणि विकासाची कामं या पूर्वकाळात त्यांनी या पट्ट्यात केलेली आहेत.
हां हां बर
जरी समजा आता लोक सुरासन लोकांचा पांडुरंग पवारांनी फार विकासाची कामं केली, फार चाळीस वर्ष सत्ता आहे त्यांच्या हातात, बरोबर आहे काय?
बर
आणि माऊली शेठ एकाच वेळेस जिल्हा परिषद सदस्य होते आणि शिवसेनेच्या माध्यमातून या गटामध्ये पूर्वी आम्ही नारायणगावकडं वर्ग होतो त्यावेळेस आशाताई बुचके शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना जिल्हा परिषद पाठवलं होतं आम्ही.
बरोबर.
त्यांनी खूप कामं केलेली आहेत त्या काळात, मग ती शिवसेनेच्या माध्यमातूनच कामं झाली ना.
बर
त्याच्यानंतर आता अडीच तीन वर्ष निवडणुका लांबलेल्या आहेत आता या, त्याच्यामुळं माऊली सं त्यांच्या हातात सत्ता नव्हती तरी पण ते जनसामान्यांमध्ये आहेच ना आणि आताही आहेत ते. त्यांचं कौतुक करताय असं नाही, पण माणूस फार चांगला आहे.
नाही, मला पण एक प्रश्न विचारायचा आहे. पण या जिल्हा परिषद गटामध्ये आता गट चेंज झालेले आहेत, माऊलींचं मांजरवाडी गाव काय आता आपल्या गटात नाही, मग अं, विरोधक कुठंतरी टीका करतात बा, समजा का बाबा आयात केलेले उमेदवार आहे, त्यांचं गाव जर याच्यात नाही, त्यांचं मतच नाही, तरी ते उभे राहिलेत बा, मग कसं आहे, कसं पाहता याच्याकडे तुम्ही?
हम्म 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 नाही, जरी माऊलींचं स्वतःचं गाव नसेल ना तरी पण खोडद झालं किंवा हा संपूर्ण ही जी तेरा चौदा गाव आहेत ना ही सगळी माऊलींचीच गाव आहेत.
हां हां बर
माऊलींना जेवढं मांजरवाडीमध्ये हे नाही तेवढं इतर गावांमध्ये माऊलींचं काम खूप चांगले काम चांगले आहे, त्यांची संबंध चांगले आहेत आणि कोणाच्या सुखदुःखात ते नेहमी हजरच असतात माऊली.
बर बर तसं लोकशाहीचा नि याचे संविधानानुसार कोणी कुठे उभं राहू शकतो त्या विषय नाही, कारण पंतप्रधान जर दोन दोन ठिकाणी उभे राहत असतील तर ठीक आहे ना.
लोकशाही हो बरोबर.
पण अं, मला हे म्हणायचे बा, आता माऊली शेठचं तुम्ही हे बोलताय, आपल्याकडे पंचायत समितीचे उमेदवार कोण कोण आहेत सध्या माहिती आहे का?
आपल्याकडं पंचायत समितीचे उमेदवार आता हे आहेत निलपताई आणि घड्याळाचं कोण आहे आता मला काही तसं नाही सांगता यायचं.
हं. आपल्या बडे ताई सुदर्शन सुदर्शन दादा बडे यांच्या सौभाग्यवती उभे आहे.
काय आता ते नाव एवढं काही परिचित नाही, त्याच्यामुळे ते काही लक्षात राहत नाही.
बर. आणि सचिन शेठचं?
हा, ते आता कसं आहे, ते थोडं गाड्याच्या ह्याच्यातून ती तो माणूस तसा जनसामान्यांपर्यंत त्याचं नाव पोचलेलं आहे आणि प्रत्यक्षात लोकांनी त्यांना पाहिलेले आहे किंवा सगळं काही.
हां हां
पण बडे ताई काही तशा ओळखीच्या नाहीत, म्हणजे तसं त्यांचं नाव पण मी ऐकलं नाही आतापर्यंत.
बर. हां
आता तुमच्या तोंडून ऐकतोय हे नाव, पहिले काही कधी नाव ऐकलेलं नाही त्यांचं, खरं सांगतो बरं काय.
हां हां बर. अं, नमस्कार ताई.
हा नमस्कार.
बाहेर जायचे काय?
हो, देतो ना बा.
हा, हा.
<laughs>
काय कस काय तब्येत बरी का?
हो, बरी बरी.
आता तुम्ही लाडक्या बहीण आहे, मला हा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला का लाडकी बहीण सुरू करणार आहे आपले एकनाथ भाई शिंदे ते मुख्यमंत्री होते, त्यांनी सुरू केली आणि त्यांच्याबरोबर अजितदादा होते, पण दोन्ही पक्षाचे उमेदवार उभे आहेत भाऊ, मग लाडकी बहीण नेमकी कोणाच्या मागे?
हा हा हा. लाडकी बहीण आता अं, जे आमच्या ला लाडक्या बहिणीसारखे चांगले कार्य करतील त्यांच्या पाठीमागे.
बर. मग अं, तुम्ही घेता का नाही लाडकी बहिणीचं काय काय
नाही नाही, मग म्हणजे मिळालेच नाही मला. एकदा मिळाले, नंतर मिळालेच नाही.
काय मिळालंच नाही का?
नाही.
काय कागदपत्राची कमतरता, काय केवायसी केली नाही का?
हा, कागद केवायसी पण केली, पण ते सांगतात का तुमच्या खात्यावर जमा होत नाही.
बर.
कागदपत्र पण आम्ही दिली सगळी, पण अजून काही जमा झालेलं नाही.
हा. बर बर. मग तुम्ही घरचं काम पाहता पाहता शेती पाहता का?
हो, शेती
मग अं, शेतीचं कसं काय नियोजन कसं?
शेतीचं नियोजन आम्ही दोघं पण करतो, फक्त मालाला हमीभाव मिळत नाही.
हा. बर.
हम्म.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आणि एक महिला राजे, तुम्ही स्वतः महिला आहे, महिला शेतकरी आहात, मग एक या निवडणुकीकडे पाहत असताना जे उमेदवार आहे ते नेमके कसे असले पाहिजे?
हम्म. हा. हम्म. हम्म.
आता महिलाचे, मग या महिलांची निवड करताना कसे असले पाहिजे बाई?
महिलाच्या. हम्म हम्म. म्हणजे सर्वसामान्य महिला असली पाहिजे, ज्यांना शेतीची पण जाणीव आहे आणि शेतकऱ्यांच्या भावना समजून घेणारी महिला असली पाहिजे, का ज्यांना त्या भावना कळतील, शेतीच्या कष्टाची किंवा मालाच्या हमीभावाची भावना कळतील अशा.
बर. हा. मग आपल्या बोरी खोडद गटात कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहे का तुम्हाला?
अं, नाही, आमच्यापर्यंत ते पोहोचलेच नाही.
कोणीच पोहोचलं नाही का?
नाही.
एकही नाही?
नाही, फक्त जयश्रीताई पोहोचले.
जयश्रीताई आले होते का तुमच्याकडे?
आल्या
बरं. मग ते कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवी?
होत्या. धनुष्यबाणावर.
धनुष्यबाण.
हम्म.
आणि पंचायत समितीचे उमेदवार आलते का ना तुमच्याकडे?
नाही नाही, कोणीच नाही आलं.
कोणीच नाही आले.
हम्म.
आपल्या अं, धनुष्यबाणाच्या ज्या माधुरीताई निलके त्या आलत्या का?
आले.
ते आल्या होत्या.
आले होत्या.
हम्म.
बरं. मग अं, मला अजून एक प्रश्न आहे.
हम्म.
आपली आता तिहेरी रंगत आहे, अं, पांडुरंगजी पवार साहेबांच्या सुनबाई आहेत, वैभव शेठ काळेंच्या सौभाग्यवती आणि माऊली शेठ खंडागळेंच्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग या तिन्ही उमेदवाराकडे पाहत असताना मला एक सांगा, एक महिला म्हणून आज तुमच्या महिलांकरता शेतकऱ्यांकरता धावून येणारा नेता नेमका कोण आहे भाऊ?
जाऊन येणार नाही तर म्हणजे जयश्रीताई येऊ शकतो.
जाऊ.
खात्रीशीर.
बर बर. म्हणजे त- जनमत तसं पाहायला गेलं तर जयश्री अपेक्षा त्यांच्याकडून, समजा निवडून कोणी येईन, समजा जयश्रीताई येतील, कल्पनाताई काळे येतील किंवा कविताताई येतील, कोणी येतील, पण मग जो कोण निवडून येईन त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे महिला म्हणून?
जयश्री. हम्म. हम्म. बरोबर. एक अ, शेतकरी महिलांसाठी त्यांनी नवीन नवीन काहीतरी शोधकार्य सुरू करावे, एखादी मोहीम वगैरे किंवा बचत गटासाठी काही नवीन काही अ, असतील घडामोडी त्या दाखवून द्या.
बर. अं, महिला अस्मिता भवन असेल.
हम्म. हां हां, अशा काही नवीन योजना आखाव्यात.
बर बर.
हं, अशी अपेक्षा आहे.
चालते, धन्यवाद. तुमच्या शेतीमालाला हमी भाव मिळावा अशी मी सगळ्यांच्या वतीने भगवंताकडे प्रार्थना करतो आणि तुम्ही आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिलाय, कामात करत असतानाच तुम्ही आमच्याशी बोललाय, त्याबद्दल तुमचं मी धन्यवाद करतो.
हो, बरोबर आहे.
धन्यवाद.